स्टीलची भांडी न घासणीचा वापर करताना जास्त कष्ट करता कसे साफ करायचे ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अहो स्टील काय तर तुम्ही इकडे अल्युमिनियमची भांडी सुद्धा सेम पद्धतीने स्वच्छ करू शकता. चला कोणत्याही उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूयात. मोठं आपलं असं टोपलं घ्यायचं आहे जेणेकरून भांडी त्यामध्ये व्यवस्थित बुडतील. त्यानंतर कडकडीतच असं पाणी घ्यायचं. जर अल्युमिनियम आणि स्टीलची भांडी न घासणीचा वापर करता धुवायची असेल तर मात्र कडकडीत पाणी घ्यायचंय. जर तुम्हाला असं वाटत असेल की मला घासायचं आहे तर मग अशा वेळेस कोमटसर पाण्याचा वापर केला तरी चालेल. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे दोन चमचे डिटर्जंट पावडर. इकडे लिक्विड डिटर्जंट किंवा डिशवॉश लिक्विडचा वापर करायचा नाही, डिटर्जंट पावडरचाच तुम्हाला वापर करायचा आहे. त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे दोन चमचे ते म्हणजे सिट्रिक ॲसिड. सिट्रिक ॲसिड जे आहे हे तुम्हाला दोन फॉर्ममध्ये मिळेल, एकतर साखर सारख्या फॉर्ममध्ये किंवा पावडर फॉर्ममध्ये, जे भेटेल ते टाकायचं आहे. एक चमचा बेकिंग सोडा टाकायचा आहे. सिट्रिक ॲसिड जेव्हा आपण टाकतो तेव्हा ते टाकल्यानंतर, सोडा टाकल्यानंतर तुम्ही बघणार रिॲक्शन व्हायला सुरुवात होते आणि असे बबल्स फॉर्म होतात. त्यानंतर आपल्याला इथे टाकायचं आहे एक चमचा मीठ. प्रमाण जे आहे ते व्यवस्थित मी सांगितलं, पुढे मागे झालं प्रमाण तरी काहीच हरकत नाहीये तुम्हाला. फक्त सिट्रिक ॲसिड थोडंसं तुम्हाला जास्त टाकायचं आहे बेकिंग सोड्याच्या कंपॅरिझनमध्ये. बेकिंग सोडा नसेल तर मग तुम्ही इनोचा एक साचे इकडे टाकू शकता आणि ॲडिशनल तुमच्याकडे जर बेकिंग पावडर असेल तर एक चमचा बेकिंग पावडर तुम्ही इकडे टाकू शकता. लक्षात घ्या, पाणी इकडे तुम्हाला गरमच घ्यायचं आहे, ही गोष्टीची काळजी घ्यायची आहे. नंतर मिक्स करायचं आहे तुम्हाला आणि लगेच भांडीच्या उढे तुमच्याकडे स्टील अॅल्युमिनियमची भांडी असेल, फार चिकट चिकट झाली असेल, जर हात लावायचा नसेल, तशीच साफ झाली अशी पाहिजे असेल तर तुम्हाला या कडकडीत पाण्यामध्ये ती भांडी बुडवून ठेवायची आहे. असं केलं तर तुम्ही बघणार खूप छान पद्धतीने रिझल्ट येईल. आता तुम्ही म्हणाल सणवार आहेत, सगळी भांडी स्वच्छ करायची, तर सेम सोल्युशन बनवायचंय. भांड्यांवरती हे सोल्युशन टाकायचं, दहा मिनिटं रेस्टिंग टाइम द्यायचा, पुन्हा हे सोल्युशन बनवायचं, घासणी घ्यायची आणि घासणीने घासून घ्यायचं. तुम्हाला ना जास्त डिशवॉश लिक्विड लागेल ना काही. ह्या पद्धतीने करा. दसरा दिवाळीची खूप कमी पैशांमध्ये आपली साफसफाई होऊन जाईल. ना जास्त डिशवॉश लिक्विड लागणार ना जास्त साबण लागणार. तुम्हाला घासायचं नसेल यामध्ये दोन ते पाच मिनिटं बुडवायचं आणि क्लीन करून घ्यायचं या पद्धतीने. तर तुम्ही बघू शकता आता मी जे मसालादाणीचा डब्बा आहे तो सुद्धा यामध्ये बुडवते. फार चिकट चिकट झाला होता तर या पद्धतीने बुडवायचं. आता जर तुम्हाला फार जास्त भांडेला घासायचे असेल तर मग तुम्हाला मी जशी प-, स्टेप सांगितलं आहे तुम्हाला तसंच फॉलो करायचं आहे आणि सॉफ्ट घासणीचा वापर केला तरीही आपली अॅल्युमिनियम आणि स्टीलची भांडी व्यवस्थित साफ होऊन जातात. चला आता तुम्ही जर त्यामधले असाल की मला भांडी घासायचीच आहे आणि मला घासणीने घासल्याशिवाय जमत नाही तर मग कसं करायचं ते सांगते. पण रिझल्ट बघा, फक्त बुडवायची तुम्हाला, फक्त आता यानंतर भांडी धुवून घ्यायची आहे. जर असे डाग पडले असेल तर ते सुद्धा साफ होतात, फक्त तुम्हाला थोडा जास्त वेळ या पाण्यामध्ये ते बुडवायचे आहे.
भांडी आता तुम्ही जर पाच ते सात मिनिटं यामध्ये ठेवले तर त्यानंतर सरळ ह्या पाण्यामधून भांडे काढायचे आणि धुवून घ्यायचं. आता तुम्हाला जर घासायचे असेल तर हे अशा पद्धतीने सगळी भांडी घासू शकता. हो, किचनमधली सगळी भांडी एवढ्या सोल्युशनमध्ये तुम्ही फार इझिली घासून घेऊ शकता. अशा पद्धतीने घासायचं आहे आणि नंतर धुवून घ्यायचं आहे. जर तुम्ही किचन हे डीप क्लिनिंगसाठी काढलं असेल तर ज्या दिवशी ऊन आहे त्या दिवशी काढा, म्हणजे तुमचे जे काही भांडी आहे ते कडकडीत असे उन्हामध्ये सुद्धा सुकतील आणि मेन म्हणजे त्यामध्ये आपल्याला धान्य वगैरे साठवावं लागतं, त्यामुळे त्याला नंतर किडे अळी वगैरे लागणार नाही. नंतर भांडी पुसून घ्यायची खरं तर गरज नाहीये, पण थोडंसं आभाळ होतं म्हणून मी पुसून घेतलं आणि नंतर हे सुकवण्यासाठी ठेवायचं आहे. तर मंडळी, ही ट्रिक खूप सोपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला फार आवडेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे केल्यानंतर तुम्ही जी शाईन बघणार आहात aluminium आणि स्टीलच्या भांड्यावरती ती एकदम जबरदस्त येणार आहे. चला, जर तुमचं असं असेल की तुमच्याकडे टाइम नाहीये तर मग अशा वेळेस काय करायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर आपल्या घरी नाही का एक पावडर असते, ती म्हणजे पितांबरी किंवा भैया पावडर. ती पावडर घ्यायची आहे. जर तुमच्या aluminium आणि स्टीलच्या भांड्यावरती फार काळसर असा थर आला असेल आणि तुमच्याकडे टाइम नसेल तेव्हा हे करा. साबण वापरत असाल तर साबण घ्या, डिशवॉश लिक्विड वापरत असाल तर डिशवॉश लिक्विड घ्या आणि या पद्धतीने भांडी घासा. एवढी सोपी ट्रिक आहे म्हणून सांगते मी. तर ह्या पावडरचा वापर तांबा पितळवरती न वापरता aluminium आणि स्टीलची भांडी स्वच्छ करण्यासाठी जास्त वापरत असते. लोखंडी भांडी सुद्धा याने स्वच्छ निघतात, म्हणजे सगळ्या प्रकारची भांडी खरं तर या पावडरने स्वच्छ निघतात. या पद्धतीने तुम्हाला घासून घ्यायचे, सगळी भांडी एकदम क्लीन निघतात बघा. दोन्हीही सोल्युशन एकदम जबरदस्त आहे. पहिलं जे सोल्युशन सांगितलंय त्या सोल्युशनने सुद्धा तुम्ही सगळ्या प्रकारची भांडी स्वच्छ करू शकता, काचेपासून प्लास्टिकपासून सगळी, आणि याने सुद्धा तुम्ही सगळी भांडी क्लीन करू शकता. तुम्ही बघू शकता रिझल्ट अगदी तुमच्या समोर आहे. मोठी मोठी जी aluminium ची भांडी आहे ती या पद्धतीने स्वच्छ करून बघा, तुम्हाला एकदम जबरदस्त रिझल्ट बघायला भेटेल. आता मी तुम्हाला रिझल्ट सुद्धा जवळून दाखवते. या पद्धतीने बघा रिझल्ट अगदी तुमच्या समोर आहे आणि कडकडीत असं उन्हामध्ये जे आहे ते सुकून घ्यायचे आहे. पूर्ण काळसर थर क्षारयुक्त पाण्यामुळे झालेली काळसर थर पूर्ण निघून जाते आणि आपली भांडी सुद्धा व्यवस्थित स्वच्छ होते. I hope मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडला असणार. स्टील aluminium ची भांडी कशी स्वच्छ करायची याच्या दोन ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत. हा व्हिडिओ आवडल्यास मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असणार तर लाईक आणि फॉलो नक्की करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. तर भेटूयात उद्या पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.